मी दिनकर सुंदरकर. आपण पाहत आहोत, हे कपाशीचं शेत आहे आणि या कपाशीच्या शेतात सततच्या पावसामुळे ह्या कपाशीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे असं की याची उंची वाढली नाही आणि ज्या पिकाची उंची वाढली नसेल त्या पिकातून उत्पन्न कसं मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना सुद्धा निर्माण झालेला आहे. आणि विदर्भासह महाराष्ट्रासह अमरावती जिल्ह्यात पण मोठ्या प्रमाणात सतत पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. सोबतच रोही असेल, जंगली डुक्कर असेल, यामुळे सुद्धा जंगली प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या पिकाची खूप मोठ्या प्रमाणात नासधूस झालेली आहे. माझी सरकारला अशी विनंती आहे की शासनाने पीक न वाढल्यामुळे किंवा पिकाची वाढ थांबल्यामुळे, सतत पाऊस असल्यामुळे एकतर पीक विमा या स्वरूपात नुकसान भरपाई द्यावी किंवा शासनाने अमरावती जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून जाहीर करावा आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. कारण शेतकऱ्यांचं कर्जबाजारी होऊन शेतकरी आपल्या शेतात राबराब राबतो आणि राबून सर्व शेतीची मशागत करतो आणि या श सततच्या पावसामुळे एकतर मजूर, शेतमजूर असतील त्या मजुरांचा सुद्धा उपासमारीची त्यांच्यावर पाळी आली आहे, कारण की शेतात कोणतेच कामधंदे चालले नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की शेतकऱ्यांच्या शेतात उत्कृष्ट पद्धतीने हंगाम करता आला नाही, त्याला उदीम करता आला नाही, म्हणून त्या शेताचंही पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणून माझी शासनाला, राज्य आणि केंद्र सरकारला विनंती आहे की त्यांनी कृपया शेतकऱ्यांच्या या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि अमरावती जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करावा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.